नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पिठलं बनवूया भाताबरोबर खायला, भाकरीबरोबर खायला. अगदी भारी ही पिठलं लागतंय बघा. साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहे. ते गॅसवर कढई ठेवली आहे मी. 2 चमचे तेल ओतून घेतले. अर्धा चमचा जिरं घालूया, अर्धा चमचा मोहरी घालूया आपण. जिरा मोहरी तडतडले की आपण त्याच्यामध्ये लसूण घालणार आहे. लसूण घातल्यानंतर आपण कांदा घालूया. एक मोठा कांदा मी चिरून घेतला बारीक, ती घालूया. कांदा लसूण चांगला तेलामध्ये परतून घेऊया. 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया आपण. कांदा चांगला ब्राऊन कलर येतो परतून घ्यायचा आपण. इथे हिरव्या मिरच्या मी घेतल्यात, 5-7 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं दांडं घेतलं तर, आणि थोडंसं खोबरं घेतलं सुक्कं वाटून करून घेतलं, ही पेस्ट बनवून घेतलं. जाडसर वाटले, जास्त बारीक नाही वाटायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरचीची पेस्ट चांगली तेलात परतून घेऊया आपण, कच्चा पण निघून जातोय. एक अर्धा चमचा आपण हळद घालूया छोटा. कांदा लसूण मिरचीची पेस्ट सर्व तेलात चांगली परतून घ्यायची. तर एक तांब्या आपण पाणी ओतूया. आज ही पिठलं आपण हटून करणार आहे. आमच्याकडे वैरण पण बोलतात ती. चवीनुसार मीठ घालूया. एक वाटी मी बेसन पीठ घेतले. घरी दळून आणलेलं बेसन पीठ आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली का आपण पीठ वैरून घेणार आहे, म्हणजे हटून घ्यायचं बेसन. अशा पद्धतीने बेसन पिठलं केलेलं खूप छान लागतं. एकसारखं हलवत राहायचं, थोडं थोडं करून पीठ आपण वैरून घेणार आहे, म्हणजे हटून घ्यायचं. असं गाठीचं पिठलं चवीला भारी लागतंय. एक भाकरी संग, चपाती संग, असं भाताबरोबर पण खाऊ शकताय. थंडीच्या दिवसात भात पिठलं अगदी टेस्टी लागतं बघा, गरमागरम.
एक 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. चांगलं पिठलं आपलं रटारटा शिजलेलं आहे बघा, चटाचटा आवाज येतो त्या पिठल्याचा. परत एकदा चमच्यानं आपण हलवून घेऊया, फिरवून घेऊया, कड्याला चिटकणार नाही. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आपलं पिठलं तयार झालं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. भात पिठलं अगदीच भारी लागते खायला, गरमागरम. वरून थोडी कोथिंबीर घालूया अजून आणि साईडला भात घेऊया. काय अप्रतिम चव येते पिठल्याला, खूप टेस्ट. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.